नमस्कार. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता संक्रांत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? ते नेहमीचंच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपण हा सण नेमका याच दिवसात का साजरा करतो? किंवा या सणामागे फक्त काही जुन्या कथाच आहेत की काही ठोस विज्ञानसुद्धा आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीकडे एका वेगळ्या नजरेने पाहणार आहोत. आपण पाहणार आहोत सूर्याच्या गतीचा आणि आपल्या आरोग्याचा काय संबंध आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे हा सण इथल्या मातीतल्या कष्टकरी शेतकऱ्यांचा म्हणजेच बहुजन संस्कृतीचा महत्त्वाचा भाग कसा आहे हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. विश्वास ठेवा, हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर संक्रांतीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जाईल. पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती, जर तुम्हाला अशाच प्रकारे आपल्या सणामागचं खरं विज्ञान आणि खरा इतिहास जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला अशाच प्रकारची माहिती शोधायला खूप ताकद देतं. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की याला मकर संक्रांत का म्हणतात. आपल्या आकाशात एकूण बारा राशी आहेत. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो तेव्हा त्याला संक्रांत म्हणतात. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला आपण मकर संक्रांत म्हणतो. ही झाली खगोलीय घटना. तुम्ही उत्तरायण हा शब्द ऐकला असेलच. सोप्या भाषेत सांगायचं तर बावीस डिसेंबरपासून सूर्य उत्तर गोलार्धाकडे झुकायला सुरुवात करतो. मकर संक्रांतीपासून त्याचे किरण उत्तर गोलार्धात अधिक सरळ पडू लागतात. याचाच अर्थ असा की आता थंडी हळूहळू कमी होणार आहे आणि दिवस मोठे व्हायला सुरुवात होणार आहे. आपली कामं करण्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाश जास्त काळ मिळणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपले इतर सण, उदाहरणार्थ दिवाळी, होळी दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला येतात, मग संक्रांतच? याचं कारण असं की आपले बहुतेक सण चांद्र कालगणनेनुसार म्हणजे चंद्रानुसार असतात, पण संक्रांत ही सौर कालगणनेनुसार म्हणजेच सूर्यानुसार आधारित आहे. साधारण सहाशे ते नऊशे वर्षापूर्वी ही संक्रांत एकतीस डिसेंबर किंवा एक जानेवारीला यायची, पण पृथ्वीच्या अक्षाच्या बदलण्याच्या झुकण्यामुळे ही आता चौदा पंधरा तारखेला येते. हे पूर्णपणे जॉग्रफीवर म्हणजेच भूगोलवर आधारित आहे. आता विचार करा, संक्रांतीला आपण जे काही खातो त्यात लॉजिक काय आहे?
थंडीच्या दिवसात आपली त्वचा कोरडी पडते. तिळामध्ये नैसर्गिक तेल आणि झिंक असतं, जे आपल्या त्वचेसाठी आणि हाडासाठी उत्तम असतं. गूळ हा आयर्न म्हणजेच लोहाचा मोठा स्रोत आहे आणि तो शरीराला झटपट उष्णता देतो. भोगीला आपण बाजरीची भाकर खातो. बाजरी ही पचायला उष्ण असते, जी थंडीत शरीराचं तापमान टिकून ठेवण्यासाठी गरजेचं असतं. म्हणजे बघा, आपल्या पूर्वजांनी ऋतूनुसार आपला आहार किती परफेक्ट सेट केला होता. आपल्याला वाटतं पतंग फक्त गंमत म्हणून उडवतात, पण त्यामागे एक मोठं आरोग्यदायी कारण आहे. हिवाळ्यात आपण उन्हात कमी जातो, त्यामुळे शरीराला व्हिटॅमिन डीची कमतरता होते. पतंग उडवण्याच्या बहाण्याने आपण तासभर उन्हात उभे राहतो, ज्यामुळे आपोआप आपल्याला सूर्याकडून ताकद मिळते. आहे की नाही मजेशीर? म्हणजे संक्रांत हा सण केवळ परंपरा नाही, तर तो आपल्या शरीराची सर्व्हिसिंग करण्याचा काळ आहे. पण हे झालं विज्ञान. या सणाचा आपल्या मातीशी, आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांशी आणि आपल्या संस्कृतीशी काय संबंध आहे हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण खरा इतिहास तर इथेच दडलाय. आता आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या इतिहासाच्या पुस्तकातून किंवा टी व्हीवरच्या मालिकामधून जाणीवपूर्वक बाजूला ठेवला गेलाय, तो म्हणजे संक्रांतीचा बहुजन दृष्टिकोन. आता तुम्ही म्हणाल, अरे सणात कशाला ही गटबाजी? पण हे समजून घेतल्याशिवाय तुम्हाला तुमच्या संस्कृतीची खरी ताकद कळणार नाही. बघा, आपली मूळ संस्कृती ही श्रमण संस्कृती आहे, म्हणजे कष्ट करणाऱ्यांची. आपल्यासाठी देव मंदिरात नाही, तर आपल्या शेतात आणि निसर्गात होता. संक्रांत हा सण निसर्गातल्या बदलाचा आहे. जेव्हा सूर्य उत्तर गोलार्धात येतो तेव्हा निसर्ग कात टाकतो. आपले पूर्वज निसर्गाचे अभ्यासक होते. त्यांनी हा दिवस निवडला निसर्गाचे आभार मानण्यासाठी. यात ना कुठला मंत्र लागतो ना कुठला भटजी. तुम्ही, तुमची माती आणि तुमचं पीक, बस हाच आपला सण. विचार करा, संक्रांतीच्या काळात आपल्या शेतात काय काय असतं? हरभरा डोलत असतो, बाजरी काढणीला आलेली असते, ऊसाचे मळे उभे असतात. वर्षभर घाम गाळल्यानंतर जेव्हा हे धान्य घरात यायला लागतं तो आनंद म्हणजे संक्रांत. आज आपण जे सुगडं पुजतो त्या मडक्यात आपण काय काय भरतो? ऊस, बोरं, गव्हाच्या उंब्या, हरभऱ्याचे डहाळे. हे काय आहे? आपली खरी बहुजन परंपरा आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. आता याचं नाव भोगी का आहे? कारण भोग म्हणजे उपभोग घेणे. कशाचा? तर आपल्या शेतात पिकलेल्या ताज्या अन्नाचा. सगळ्या भाज्या एकत्र करून आपण जी भाजी बनवतो ती काय सांगते? ती सांगते की एकत्र या, समाजातल्या शेवटच्या माणसालाही पोटभर सकस अन्न मिळावं, ही त्यामागची भावना होती. हा सण आपल्याला वाटून खायला शिकवतो, साठवून ठेवायला नाही.
आपल्याकडे एक म्हण आहे, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. संक्रांत हा सण खऱ्या अर्थाने बळीराजाच्या राज्याचं प्रतीक आहे. थंडी संपून नवा प्रकाश येतोय, तसाच शोषणाचा अंधार संपून कष्टकऱ्यांच्या आयुष्यात प्रकाशाचं संक्रमण व्हावं, हीच यामागची खरी धारणा आहे. आपल्या परंपरेत सण म्हणजे माणसं जोडणं असतं. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला याचा अर्थ असा नाही की फक्त साखर खा. त्याचा खरा अर्थ असा आहे की आपण माणसं आहोत. आपल्यातले भेदाभेद, उचनीचता आणि जातीयतेचं विष आपण एका अग्नीत जाळून टाकूया आणि तिळासारखं एकमेकात मिसळून जाऊया. तर संक्रांत साजरी करताना फक्त पतंग उडवू नका. हा विचार करा की आपण या संस्कृतीचे वारसदार आहोत, जी निसर्गाला पूजते, जी श्रमाला प्रतिष्ठा देते आणि जी माणसाला माणूस म्हणून बघते. आपला सण हा कर्मकांडाचा बाजार नाही, तर तो आपल्या मातीशी जोडलेलं एक नातं आहे. आपण विज्ञानावर बोललो, आपण आपल्या महान बहुजन इतिहासावर बोललो, पण दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीचा आपल्यासाठी नेमका काय अर्थ आहे? आपण फक्त जुन्या गोष्टी कवटाळून बसायच्या का? नक्कीच नाही. संक्रांत म्हणजे बदल. आज आपल्याला कोणत्या बदलाची गरज आहे? आज गरज आहे आपल्या विचारांच्या संक्रमणाची. जुन्या अंधश्रद्धा, विनाकार केली जाणारी कर्मकांड आणि जातीपातीचा द्वेष सोडून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला पाहिजे. विज्ञानाशी कास धरणं हीच आपली खरी संक्रांत आहे. आपण पतंग उडवतो, मजा करतो, पण तो नायलॉन मांजा आठवतोय? त्या मांजामुळे कितीतरी पक्षी मरतात, लोकांचे गळे कापले जातात. आपली संस्कृती निसर्गपूजक आहे, मग आपण निसर्गालाच इजा कशी पोहोचू शकतो? या संक्रांतीला शपथ घेऊया की आनंद साजरा करताना कोणाचा जीव जाणार नाही याची काळजी घेऊ. सण साजरा करा, पण इको फ्रेंडली पद्धतीने. आज आपण पाकिटबंद पदार्थ आणि जंक फूडच्या मागे लागलोय, पण संक्रांतीचा आहार काय सांगतो? बाजरी, तीळ, गूळ, ताज्या भाज्या हे खरं सुपरफूड आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेलं हे आरोग्याचं देणं आपण जपलं पाहिजे. जिममध्ये जाऊन प्रोटीन खाण्यापेक्षा आपल्या मातीतलं हे सकस अन्न खाणं हाच खरा आधुनिक दृष्टिकोन आहे. आज सोशल मीडियावर लोक एकमेकांशी भांडतात, पण तिळगुळ घ्याचा खरा संदेश काय होता? माणसं जोडा. या संक्रांतीला फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर फक्त मेसेज पाठवण्यापेक्षा एखाद्या गरजूला मदत करा किंवा आपल्यातले जुने वाद मिटून पुन्हा एकत्र या. एकमेकांचा तिरस्कार करण्यापेक्षा माणुसकी जपणं हीच खरी बहुजन संस्कृती आहे. तर मकर संक्रांत हा सण आपल्याला शिकवतो की निसर्ग मोठा आहे, कष्ट थोर आहेत आणि माणसं महत्त्वाची आहेत. इतिहासानुसार हा बळीराजाचा आणि सुगीचा उत्सव आहे आणि आपल्यानुसार हा स्वतःला बदलण्याचा काळ आहे. म्हणूनच म्हणते, या संक्रांतीला फक्त तिळगुळ खाऊ नका, तर नवे विचारसुद्धा आत्मसात करा. जुन्या भेदाभेदांची भोगी करा आणि एका नव्या प्रगत समाजाचं संक्रमण करा.
हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश होता की आपल्या सणांकडे बघण्याचा एक डोळस दृष्टिकोन आपल्याला मिळावा. जर तुम्हाला ही माहिती मनापासून पटली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजातील प्रत्येकापर्यंत हे सत्य पोहोचेल. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. भेटूया लवकरच अशाच एका माहितीपूर्ण विषयासह.